भोकरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा मेळावा होणार आहे हे समजताच अनेक कार्यकर्त्यांना फोन जाऊ लागले. राष्ट्रवादी पक्षात जाऊ नका असे म्हणून सांगण्यात आले. अशी दहशत कुणी करीत असेल तर भोकर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस कुणाचीही दहशत चालू देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भोकर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात बोलताना दिला. भोकर येथील मोंढा मैदानात 20 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा मेळावा, सभासद नोंदणी शुभारंभ, पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर होते. मी घाबरून पक्ष बदललेला नाही. भोकर मतदारसंघात काही लोकांना असे वाटत असेल की जे घडते ते माझ्यामुळेच घडते. ज्याचा पक्ष त्यांना वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. दुसऱ्यांना वाईट वाटण्याची गरज नाही. मी कशाला घाबरून पक्ष बदललेला नाही. मी कोणता घोटाळा केलेला नाही. माझी कोणती चौकशी लागली नाही. जनतेचे प्रेम माझ्यावर आहे. त्यांनी मला निवडून दिलेले आहे. भाजपामध्ये असताना देखील पक्ष वाढवला, पूर्ण ताकदीनिशी लढलो. आजही त्याच ताकदीने राष्ट्रवादीचे काम सुरू केले आहे. कुणाकडे झुकलो नाही, मरेपर्यंत झुकणार नाही. पुढे बोलताना चिखलीकरांनी हे वाक्य केले. यावेळी तालुक्यातील शेकडो महिला पुरुष कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात आजपर्यंत एक घराणं असं आहे, आदरणीय माजी आमदार बाबासाहेब गोरठेकर असतील, आदरणीय बापूसाहेब असतील, एकही रुपयाचा कलंक नसलेले, एकही रुपयाचा भ्रष्टाचार न केलेला आणि कोणाला मदत केली असेल तर आपुलकीच्या भावनानं मदत करणारं घराणं तो गोरठेकर घराण्याच्या मोठ्या पद्धतीने. म्हणून बापूसाहेबांचे जेवढे चाहते आहेत त्या सगळ्यांना नम्रपणाने सांगू इच्छितो की तुम्हाला बापूसाहेबाची उणीव प्रताप पाटील पडू देणार नाही, त्याची तुम्हाला या ठिकाणी ग्वाही मी कोणाला देणार नाही. आमचे बाळासाहेब म्हणाले, मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, तुम्ही काही जबाबदारी द्या ना, जबाबदारी द्या, पण आम्ही काम करणार आहोत. बाळासाहेब, तुम्हाला जबाबदारी द्यायसाठीच पक्षात आम्ही घेतलेलं.
मंचावरच्या अनेकांना अनेक जबाबदाऱ्या द्यायचे थांबले का? कारण राष्ट्रवादीमध्ये येण्याचा ओघ फार मोठा लागला. पहिल्यांदा माजी आमदार अविनाशराव घाटे यांचा प्रवेश झाला, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचा प्रवेश झाला, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माधवराव पावडे, नेताजी भोसले यांच्यासोबत सगळ्यांचा प्रवेश झाला, बाळासाहेब पाटील रावणगावकरांचा प्रवेश झाला, लोह्यामध्ये आमच्या हंसराज पाटलाचा प्रवेश झाला, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार यांच्यासोबत अनेक मान्यवरांचा प्रवेश झाला. उद्याच्या 28 तारखेला नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांचा देखील प्रवेश राष्ट्रवादीमध्ये. थोड्या दिवसामध्ये अनेक मंडळी ज्याची आपण कल्पनाही करू शकणार नाही, माजी आमदार, माजी खासदार असे अनेक मंडळी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात. कारण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा घेऊन जाताना पक्ष, अजितदादाच्या नेतृत्वाचा विश्वास, यामुळे अनेकांना असं वाटते की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा. परवा परतूरला माजी आमदार सुरेश जेटली यांचा प्रवेश झाला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रवेशाची हालचाल सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्याचा नंबर 1.